आज सकाळी पिंपरी चिंचवड शहरातील भाटनगर परिसरामध्ये एक घटना घडली होती, ज्यामध्ये घरातील जे सिलेंडर असतं त्याचा गॅस लीक झाला आणि ज्यामुळे 5 जण जखमी झालेत. सकाळी जे आहे वेळीच पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशामक दल त्या ठिकाणी दाखल झाला आणि त्या लोकांना जे आहे जवळच YCM रुग्णालयात दाखल करण्यात आले. नेमकी काय घटना आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत पिंपरी अग्निशमक दलाचे अधिकारी आहेत विकास नाईक सर, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, सकाळी किती वाजताची घटना होती, कशा प्रकारे तुम्हाला याची माहिती प्राप्त झाली होती?
सकाळी 5:45 वाजताचे हा कॉल झालेला असावा. आम्हाला जी माहिती मिळाली ती प्रसारमाध्यमांतर्फेच माहिती आम्हाला कॉल आलेला आहे की अशा अशा ठिकाणी एक घटना आली, तुम्हाला काही माहिती आहे का? तर आम्ही त्याची ताबडतोब माहिती घेतली आणि त्या ठिकाणी पिंपरीमध्ये बौद्धनगर या ठिकाणी रवाना झालो. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता घरामध्ये तो 5 किलोचा सिलेंडर आहे तो लिकेज झाला. पाईपमधनं पाईप फुटल्या कारणाने ते पाईपमधनं लिकेज होऊन त्या ठिकाणी संपूर्ण घरामध्ये 10 बाय 10च्या रूममध्ये तो पूर्ण गॅस पसरला गेला आणि एका घरामध्ये 5, त्या 10 बाय 10च्या रूममध्ये 5 जण राहत होते आणि त्या ठिकाणी त्यांनी लाईट चालू केल्यानंतर तो डायरेक्ट फ्लॅश झाला आणि त्या ठिकाणी त्यांना फायर झालेला आहे.
आपण पाहू शकतो की गंभीर स्वरूपाचं त्यांना जी जखम झाली होती, आता त्यांना YCM रुग्णालयात हलवण्यात आले. एकंदरीत कशा प्रकारे त्यांना भाजलं होतं आणि काय स्टेटस आहे सध्या त्या लोकांचं, त्यांची नावे काय?
त्या ठिकाणी YCM रुग्णालयात आम्ही जाऊन त्यांची पाहणी केली आणि त्यांना 40 ते 50% भाजलेलं असं डॉक्टरांनी प्राथमिक स्वरूपात ते सांगितलेलं आहे. त्यांची नाव आहे मनोज कुमार वय वर्ष 19, धीरज कुमार वय वर्ष 23, गोविंदराम वय वर्ष 28, राम चेलाराम वय वर्ष 40 आणि सत्येंद्र राम वय वर्ष 30.
या संपूर्ण घटनेमध्ये घरातील काही सामानाचं, काही वस्तूंचं काही नुकसान झालं?
घरातील तसं सामानांचं काही नुकसान झालेलं नाही आहे. त्या ठिकाणी फक्त एक जस्ट फ्लॅश झाला गॅसचा आणि लगेच तो भडका विझरला, परंतु त्यांचे अंगावरती जे कपडे होते ते नायलॉनचे असल्याकारणाने ते चिटकले अंगावर आणि त्यांना जास्त प्रमाणात ते भाजण्यात आले.
तर आपल्यासोबत पिंपरीचे अग्निशामक अधिकारी विकास सर होते. आपण पाहू शकतो की आज सकाळीच भाटनगर परिसरामध्ये एका 10 बाय 10च्या खोलीमध्ये गॅस फ्लॅश झाल्याने जे आहे 5 जण जखमी झाले होते. वेळीच अग्निशामक दल तिथे दाखल झाल्याने त्यांचा जीव वाचलेला आहे. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.